तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईणार त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं आहे काय मी थांबून घेतो त्या समोरचा का जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहे कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता ह्या सरांचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात काही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य सर म्हणजे राजकारणात जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित त्याही कंपल्शन्स असतील आपल्या